नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता एक असा रोमॅन्टिक भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मात्र ईश्वरी अर्णवच्या खूपच मिठीत असते आणि दोघे खूप एकत्र असतात. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवच्या प्रेमाचे स्वप्नच पाहत असते आणि ती जे काही काम करत आहे त्याकडे सुद्धा आता तिचं लक्ष नसते. टॅमॅटो कापत असते, परंतु आता तिचं लक्ष नसल्यामुळे अर्णव तेथे येतो. अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आता तरीसुद्धा इंदोरचं लक्ष नसतं. आता तो पुन्हा मिस इंदोर म्हणून आता चुटकी वाजवतो, पण तरीसुद्धा ईश्वरी काही लक्ष देत नाही आणि घाबरूनच आता ती सुरी आता तिच्या बोटावर येते, तिचं बोट कापते, त्यातून रक्त येत असते. अर्णव घाईने आता तिचं बोट धरतो आणि आपल्या तोंडामध्ये धरतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते आणि अगदी रोमांटिक बघत ती आता अर्णवला म्हणते की सर, आपण खूपच जवळ येत आहोत ओ, एकमेकांच्या अगदी जवळ. तेव्हा आता अर्णव तिच्याकडे पाहत असतो. अविनाश मामा आता अर्णवला सांगत असतो की हे बघ, आता त्या राकेशने गोड बोलून आता ईश्वरीच्या आईवडिलांच्या जो काही ईश्वरीचा साखरपुडा केला होता तेव्हा मात्र आपल्या ह्या अंजलीकडून मात्र त्या राकेशने पाच लाख रुपये घेतले होते. त्यानंतर मात्र आता इकडे राकेशला काहीतरी काम येतं, कोणीतरी त्याला पैसे मागत असतो. आता मात्र तो विचार करतो की हा दादा आहे तर तो माथे फिरो आहे, तो काही पण करू शकतो, त्यामुळे माझ्या ह्या बावट बायकोकडून मला आता त्याला देण्यासाठी पैसे तर घ्यावेच लागतील. त्यानंतर आता इकडे अविनाश मामा अर्णवला तेच सांगत असतो की अरे हा राकेश आपल्या अंजलीकडून असे सारखे सारखे पैसे घेतच राहणार, हे कुठेतरी थांबायला हवे असं मला तरी वाटतं. म्हणून आता अर्णव मात्र अंजलीचे जे काही हे अकाउंट्स आहेत तर ते ब्लॉक करणार असतो आणि आता राकेशचे जे पैसे देणार देऊ केलेले आहे तर ते मात्र आता बंद करणार असतो. तेव्हा आता मित्रांनो, पुढे नक्की काय होणार आहे हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.